आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
2500 रुपये, 2600, 2700 रुपये, 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, 3400 रुपये, 3500 रुपये, 3600 रुपये, 3700 रुपये, 3800 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये हे बी. 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300, 2400 रुपये, 2500, 2600 रुपये, 2700, 2800 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये हे बी. बोला.
1500 घ्या.
1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 1051 रुपये, 2100 रुपये, 51 रुपये, 2200 रुपये, 51 रुपये, 2300 रुपये, 51 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये हे बी.
या 1500.
1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1051 रुपये, 1851 रुपये, 1851, 1900 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 2000 रुपये अमोल.
1900 करा.
बोला.
800 रुपये घ्या.
1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1200 रुपये, 1200, 61 रुपये, 71, 81 रुपये, 1300 रुपये, 1310, 20, 30, 40, 1350 रुपये, 60 रुपये, 1370 रुपये, 1370,
1400 करा.
1400 रुपये, 1400 रुपये हे बी रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 810, 51, 900, 1000 रुपये, 1000 रुपये डबल एस. बोला बोला बोला. चार झाले.
500.
1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 1200 रुपये, 51 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये SK.
बोला.
500 रुपये.
500 रुपये, 600 रुपये, 51 रुपये, 700, 700 51, 61, 71, 800 रुपये, 800 रुपये SK.
10, 800,
51, 1200 रुपये, 51 रुपये, 1300 रुपये, 1351 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1400 रुपये, 1411, 21, 31, 41, 51, 61, 71, 81, पुढे 1500 रुपये, 1511 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 41 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 1600 रुपये SK.
1300, 51, 61, 71 करा, 51, 11 करा, 21, 41, 61, करा, 11 करा, 21 करा, 31, 41 करा, 61 करा. SW टाका जरा, SW.
Sarpanch
इकडे या, सरपंच.
बोला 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 बोला.
हो.
तापवलं ना सरपंचाने मानलं.
1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1100 रुपये, 10 51 रुपये, 1200 रुपये, 11 51 रुपये, 1300 रुपये, 1311 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 1351 रुपये SK.
51, 1100, 51, 1200, 51, 1300, 11, 21, 51. SW करा, SW.
बोला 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 बोला.
शेटक्या 500, 600, 700 करा, 800 करा, 900, 900, 10 करा,
500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 811 51 रुपये, 900 रुपये, 910, 20, 30, 40, 950, 60, 70, 75, 1000 रुपये, 1000 रुपये SK.
50, 60 करा, 1000 लिहा.
300 रुपये, बोलून घे रे.
11, 11 करा ना,
311 51, 400 रुपये, 51 रुपये, 500 रुपये, 10 51 रुपये, 600 रुपये, 11 21 51 रुपये, 61 रुपये, 700 रुपये, 700 मोठं वक्कल आहे, 700 रुपये, हाय हाय हाय, 710 रुपये, 20 रुपये, 730 रुपये, 730 रुपये SK.
11, 61, 11, 600, 11, ले 700.